मला असं भीती वाटायची का मी कोणासमोर गाणं म्हणत नव्हते की समाज काय म्हणन आणि आपले लोक कुठं गाणं म्हणते का, समाज नाव ठेवन. मुलं म्हणायचे की आई दुसऱ्याच्या मुलाला किती छान छान बॅकी आहे आणि ते इंग्लिश स्कूलला आहे, हे आम्हाला तू बॅकीसुद्धा पण घेऊ शकत नाही. सांगायच्या अगोदर मला सुद्धा रडायला येतं त्याच्यातून सरी. आणि मी गीत रचना त्याच्यावर करीत होते. नवथा विचार डोक्यामंदी इथं याची मिळाली संधी. नमस्कार, माझं नाव कांताबाई भगवानराव शिंदे आणि राहणार देमनी वायगाव, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आणि माझे यूट्यूब चॅनलवरती, फेसबुकवर, इंस्टाग्रामला, सोशल मीडियाच्या माध्यमातून सनी मला म्हणजे आता बरेच काही ओळखीते. माझं नाव, माझं चॅनल आहे कवयित्री कांताबाई शिंदे आणि याच्या माध्यमातून सनी मला चौकडंच ओळखतात. म्हणजे मला काही शिक्षण नसताना मला लिहिता वाचता काहीच येत नाही आहे, पण माझे असे स्वरचित गीत आहे आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून सनी मी हे माझे गीत रचना सगळ्यालाच माहिती आहे आणि मी याच्यावरती खूप काही चांगलं पैसे कमावते. आणि शिक्षण जर असलं समज, आता मला शिक्षण नाही आहे तर मी इतके समज पैसे कमावते आणि ज्याला समजा शिक्षण जर असलं तर ते कमवू शकतं असं किती तरी असं आपलं एक मत आहे. आणि याच्या पुढं मी आता तुम्हाला सांगणार आहे माझे कसं कसं माझ्या जीवनामध्ये काय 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 घडलं म्हणून सनी असं मी तुम्हाला सांगणार आहे. आणि माझं मला लहानपणचा खूप काही छंद होता ह्यो आणि आवड पण होती. आणि आमच्या घराण्यामध्ये आमचे आजोबा गायचे, आमचे वडील पण गायचे आणि तेचंच काहीतरी गुण आमच्यामध्ये, तर मला ते छंद होता. मग ते छंद लागून गेला तर मी नेहमी करताना काम करता करताना अशी गुणगुणत गुणगुणत राहायचे, नेहमी गाणं म्हणायचे. पण कोणी आलं का मी गप्प बसून राहायचे. म्हणजे कोणी आल्याच्यानंतर मला असं दबाव आल्यासारखं वाटायचं का ही गाणं म्हणते का काय असं मला वाटायचं, तर मी गप्प बसून राहायचे. आणि असं करता करताना मी पुढं चालून सनी आपल्या सासरी आले. आणि सासरी आल्याच्यानंतर ती गाण्याची मला सवय होती, पण ते माझ्या लक्षात येऊन जायचं. मी लगेच गुणगुणायला लागले की कोणीतरी आलं तर मी लगेच गप्प बसून घ्यायचे आणि गप्प बसून घ्यायचे. पण मी शेतात काम करताना, शेतात कामाला गेले का मी शेतात काम करताना माहिती लक्षात यायचं आणि मी एकांतामध्ये ते गाणं आपली म्हणत राहायचे. कोणी आलं की आणखीन गप्प बसायचं. म्हणजे मला असं वाटायचं का ग्रामीण भागामध्ये असं असतं की गाणं म्हणते असं नाव ठेवतात की कोणी चांगलं पण म्हणतं, कोणी बेकार पण म्हणतं, पण ग्रामीण भागामध्ये जास्त करून सनी आपले लोकं कुठं गाणं म्हणत असते का, म्हणजे आपल्या समाज कुठं गाणे म्हणत असतो का, असं मी दबावाखाली येऊन सनी मी कोणच्यासमोर कधीच काही गाणं म्हणलेच नाही आहे. आणि पण प्रश्न असे आले माझ्या जीवनामध्ये की मी गाणं जी म्हणत होते, जी रचत होते, जे माझ्या डोळ्यासमोर आलं आणि ते डोळ्यासमोर आलेलं चित्र ते मी त्याच्यावरती गाणं रचत होते आणि ते गाणं मी म्हणत होते. पण माया पुढं चालून सनी खूप काही गरिबीची परिस्थिती आली माया म्हणजे नशिबी म्हणते ना ऊन सावली, खूप काही संकट आले म्हणजे माझ्या जीवनामध्ये, पण मी काही त्याला मागं हटले नाही. की माणूस मेहनत जर कधी करीत राहिलं तर त्याचं कधी न कधी आपल्याला एक दिवस तरी फळ मिळन म्हणून सनी अशी मी त्याला काही गरिबीला पण मागं हटले नाही. पण अशी जी होती ती गरिबीची परिस्थिती की मला दोन मुलं होते, आम्ही दोघं आणि दोन मुलं होते. तर परिस्थिती म्हणजे सांगायची म्हणजे मी अशी सांगते की माझ्या मुलाला शाळेत जायला दप्तरसुद्धा नव्हतं आणि ते दप्तर नव्हतं तर ते चित्र माझ्या आज पण सुद्धा डोळ्यासमोर जर आले तर म्हणजे मला असं होतं की ते सांगताना म्हणजे मला दिसते तर मला सांगायच्या अगोदर मला सुद्धा रडायला येतं त्याच्यातून सनी. आणि मी गीत रचना त्याच्यावर करीत होते तर रडत रडत मला असं मी गीत रचना करायची ना, हातातलं काम थोडं टाकून द्यायचे आणि डबल शांत व्हायचे आणि आणखीन गाणं म्हणायला सुरुवात करायची. आणि माझ्या मुलाला दप्तर नव्हतं तर मी त्याच्यावरती गीत रचना केली. आणि शेतामध्ये जी खताच्या जी बॅकी होत्या तर त्या बॅकी मी धुवून धुवून घरी आणायचे, दिवसभर काम करायचे आणि ते घरी आणल्या मी त्या बॅकी. घरी आणल्याच्या नंतर मी त्या बॅकी धुवून धुवून सनी आणि त्या सुईद्वाऱ्याने हाताने शिवल्या मी त्या बॅकी. आणि दोन्ही मुलाला आपल्या त्या दोन बॅकी केल्या आणि तो त्या दोन बॅकी केल्या आणि पाटीपुस्तक त्याच्यात टाकायचं आणि मुलं शाळात पाठायचे. आणि मुलं म्हणायचे की आई दुसऱ्याच्या मुलाला किती छान छान बॅकी आहे आणि ते इंग्लिश स्कूलला आहे, हे आम्हाला तू बॅकीसुद्धा पण घेऊ शकत नाही. मी म्हणायचे भाऊ आपण गरिबी आहे, चांगली मेहनत घ्या, मोठे व्हा, बॅग काय कोणत्या तरी बॅकीमध्ये पुस्तकच बसते आणि याच्यात पण पुस्तकच राहते, तिच्यात पण पुस्तकच राहते, आपण गरीब आहे, आपली परिस्थिती तशी नाही आहे आणि तुम्ही शाळामध्ये जा. तर मी याच्यावर सुद्धा एक गीत रचना करेल, तर मी आता ती तुम्हाला म्हणून दाखवणार आहे. शेतीमंदी माल पिकाना भाव मिळाना बाई, शेतीमंदी माल पिकाना भाव मिळाना बाई, अग मुलं रडती अन्नासाठी शाळेला दप्तर नाही, मुलं रडती अन्नासाठी शाळेला दप्तर नाही. रोज मंजुरी करून मुलीला दप्तर घेते बाई, अग रोज मंजुरी करून मुलीला दप्तर घेते बाई, शाळेमंदी झाल्या शिक्षका शिक्षणाच्या पायी, शाळेमंदी झाल्या शिक्षका शिक्षणाच्या पायी. हे सारे प्रश्न येऊन गेले माझ्यावरती बाई, हे सारे प्रश्न येऊन गेले माझ्यावरती बाई, अग मुलाला माझ्या दप्तर नव्हतं गरिबीच्या पायी, अग मुलाला माझ्या दप्तर नव्हतं गरिबीच्या पायी. चला मुलांना उशीर नको रे शाळा शिक्षणाला, चला मुलींनो उशीर नको ग शाळा शिक्षणाला, काय सांगू बाई अडाणी समजाला, काय सांगू बाई अडाणी समजाला. अशी मी ही गीतरचना म्हणजे आपल्या स्वतःच्या जीवनावर गीतरचना केली आणि हे गीत र रडत रडतच रचलं आणि मी म्हणत होते ना, हे माझे चित्र माझ्या डोळ्यापुढं समोर फिरत होते की खरंच मुलाला दप्तर पण नव्हतं आणि खरंच तो प्रसंग होता, रोज मंजुरी करण्याचा प्रसंग आपल्यावर होता आणि मी ती करत करत पण मी त्याला पण काही मागं हटले नाही. माझ्या जीव मला एक इच्छा होती की मुलं जर शिकले, रोज मंजुरी करायचं काम पडलं तरी चालन आणि किती पण कष्ट करायचं काम पडलं तरी पण चालन, पण मुलं शिकले पाहिजे. आणि मुलं जर शिकले तर आपल्या आयुष्यात आपण खूप काही आपलं जर देवबाप्पाला जर समजा आपली जर कधी काही माया आली समजा की देवबाप्पालाच काही करणं असलं तर कधीतरी आपलं पालट होऊ शकतं समजा, मुलं शिकले तर करणं असलं देवाला तसं करीन, पण आपले चांगले काम आपण करीत राहायचे. शिक्षण केल्याच्या नंतर मुलं मोठाले झाले आणि ते त्यांच्या पायावर पण उभे राहिले. आणि मग मी शेतीमध्ये तरी मला ते लहानपणचं ते छंदच होता, शेतीत जायचं, काम करायचं, म्हणजे मला असं काही वाटलं नाही आता घरी बसून राहावं का आपले मुलं करते, असं काही वाटलं नाही. संसारामध्ये सुख जर कधी आलं तरी दुःखाचे चित्र माणूस कधी इसरत नाही आहे, म्हणजे की एवढं जर सुख आलं की ते चित्र डोळ्यासमोर येते आणि ते माझ्या डोळ्यासमोर येत होतं. आणि मी ते गाणं उजूक डबल मी म्हणत होते की असं गाणं म्हणत होते मी शेतामध्ये काम करता करताना. आणि त्या दिवशी आपला मुलगा सुट्टीच्या दिवशी शेतीमध्ये आला होता आणि त्यांनी सहज ते आपलं गाणं ऐकलं. तर मग ते माझ्याकडं आला आणि ते म्हणला की आई तुम्ही काय आत्ता गाणं मग अशी म्हणत होता म्हणा बरं. तर मग मी गाणं म म्हणून दाखवलं त्याला आणि गाणं म्हणून दाखवलं तर ते म्हणला की आई म्हणा मी तुमचा एक फोटो काढितो आणि मी ते गाणं म्हणले, मी आता म्हणून दाखवू शकते. पहा ज्योतिबाची पुण्याई शिक्षण अनिल बाई, पहा ज्योतिबाची पुण्याई शिक्षण अनिल बाई, शाळेत जाय रे बाळा अडण्याला किंमत नाही, शाळेत जाय रे बाळा अडण्याला किंमत नाही, घे हातात पुस्तक पेन शाळेत मिळत ज्ञान, घे हातात पुस्तक पेन शाळेत मिळत ज्ञान, पा शिक्षकाची पुण्याई अडण्याला किंमत नाही, पा शिक्षकाची पुण्याई अडण्याला किंमत नाही, शिक्षणाला रे दर्जा भारी झाले डॉक्टर पोर पोरी, शिक्षणाला रे दर्जा भारी झाले डॉक्टर पोर पोरी, पेशंट तरलेलं अडण्याला किंमत नाही, पेशंट तरलेलं अडण्याला किंमत नाही, शाळेत जाय रे बाळा अडण्याला किंमत नाही, शेत पिकाना आपला मळा हाय शिक्षण तिसरा डोळा, शेत पिकांना आपला मळा, हाय शिक्षण तिसरा डोळा, निसर्ग कोपला लई अडण्याला किंमत नाही, निसर्ग कोपला लई अडण्याला किंमत नाही, शाळेत जाय रे बाळा अडण्याला किंमत नाही. म्हणजे हे जीवन आपलं अडाणी असल्यामुळं म्हणजे असं मला की उन्हाची जी चटके भोगत होते, म्हणजे उन्हाचे चटके लागत होते, खाली माती तापलेली राहत होती आणि याच्या आधारे का अडाणी माणसाला काय काय भोगावं लागतं, कसं कसं चटके बसते आणि शिकलं जर कधी तर काय काय माणूस आयुष्यात बदलू शकतं, याच्या आधारे मी ही गीत रचना केली होती आणि मी म्हणायची नेहमी करताना. मग ते मुलांनी हे गीत आपलं याला टाकलं, आपलं फोन यूट्यूबला टाकून दिलं आणि यूट्यूबला टाकल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी सकाळी हे गीत सकाळ लोक व्हायरल झालं आणि व्हायरल झाल्याच्या नंतर माझ्या मुलाला जिकडून तिकडून फोन यायला लागले की हे गीत म्हणजे मी काम पण करत होते आणि म्हणत पण होते की हे गीत व्हायरल झालं व्हायरल झालं. तर मुलगा हसत हसत आला. माझं काही चॅनल नव्हतं, पण जसं मुलाचं होतं तर त्यांनी टाकलं तर म्हणले आई तुम्ही उजूक काही असं म्हणू शकता का? तर मी म्हणले की बाबा मी असे किती पण गीत रचना माझ्या जिभेवरून गेल्या आणि मला त्याचं समजा काही असं माहिती नव्हतं की असं हे टाकल्यावर असं होईन. मला असं भीती वाटायची का मी कोणासमोर गाणं म्हणत नव्हते की समाज काय म्हणन आणि आपले लोकं कुठं गाणं म्हणते का, समाज नाव ठेवन. आणि मी इतकं म्हणले बाबा कोणी तरी मला नाव ठेवन आता हे टाकल्याच्या नंतर. ते म्हणलं आई का आम्ही खंबीरपणे तुझ्या मागं उभ उभा आहे आणि तुला जर कधी अशी गीत रचना जमत असन तर तू हे गीत म्हणू शकते. मी आपलं मनोरंजन म्हणून सनी शेतीमध्ये काम बी करायचे आणि ते गीत रचना बी करायचे आणि म्हणायचे पण. आणि मी फ्री राहायचे, मला दमलं काय शिनलं काय मला त्याच्यामध्ये काही वाटत नव्हतं असं, त्याच्याने मी म्हणत राहायचे. आणि मग असं करताना माझ्या मुलांनी काय केलं, ते माझ्या नावावर एक समजा चॅनलच उघडलं आणि आई तुम्ही म्हणा याच्यावर डबल. तर म्हणजे मी अशी दोन तीन गीतं उजूक म्हणले म्हणले आणि सगळ्याला त्याची आवड झाली. आणखी माझ्या मुलाला फोन येऊ लागले इकडून तिकडून का आईचं गीत खूप छान आहे. तर म्हणजे मी गीत रचना अशी केली की काही बहीण भावावरती केली तर त्या बहीण भावाचे पण माझ्या मुलाला फोन येऊ लागले की किती किती वर्षां बहीण भाऊ एकूण एकाला बोलत नव्हते आणि तुमच्या आईचे गीत ऐकून सनी की आमच्या बहीण भावामध्ये खूप काही मस्त प्रेम वाढलं. आणि याच्या याच्यानंतर मी काही आईवडिलावर गीत तयार केले की त्याच्यानंतर मुलाला फोन येऊ लागले की म्हणजे काही वृद्धाश्रमात ज्यांनी जर आईबाप सोडले असतील त्याच्यावर मी एक वृद्धाश्रमावर एक गीत रचना केली होती. आणि त्याच्यानंतर मुलाला फोन येऊ लागले की आईचं गीत ऐकून सनी आम्ही आमच्या आईवडिलाला भेटायला गेलो आणि आम्ही आमच्या आईवडिलाला घरी घेऊन येणार आहे. तर याच्यामधून सनी आणखी एक गीत रचना मी अशी केली होती की जे काही आई आणि लेकरं बोलत नसते किंवा एकमेकाच्या तोंडाकडे पाहत नसन तेव्हा मी त्याच्यावरती एक गीत रचना केली होती की ती मांडीवर खेळविलं बाई. त्याच्यानंतर मग मला असं समजा असं सुचलं की याच्यावरती गीत रचना केली, फोन यायला लागले, मला थोडा उत्सव वाढा वाटायला लागला जीवनामध्ये. सगळ्याच्या सगळ्यांना माझ्या गीतावर प्रेम केलं, तर त्यामुळं मी ह्या जोश टॉक चॅनलवरती पोहोचले आज. म्हणजे एवढा काही प्रवास करणं ह्यो काही सोपा नव्हता, म्हणजे खूप असा खडतर होता. म्हणजे कोणी काही कोणी काही म्हणजे असं सगळेच काही नाव ठेवत नाही, खूप काही सगळ्यांनी प्रतिसाद दिला, पण त्याच्यातून कधूनमधून सनी म्हणते ना, चांगल्या कामाला अडथळे येते आणि चांगल्या रस्त्यावर काटे पडते. पण माझ्या मुलांना असा प्रतिसाद दिला की आई आम्ही खंबीरपणे तुझ्या मागं पाठीशी उभे आणि तू म्हणजे तुझ्यापासून जर कोणचं चांगलं होत असन तू प्रबोधनच करती आणि कोणाचं जर चांगलं होत असन तुपल्यापासून सनी तर आपण काही बेकार नाही करून राहिलो, म्हणजे तू काही बेकार नाही करून राहिली कोणाचं, की तू अशी म्हणत राह, असं मुलांना पाठिंबा द्याला. आणि मुलांना पाठिंबा द्याला तर म्हणजे असं काही पैशाचा विषय म्हणून नव्हता, म्हणजे असा कोणता काही विषय म्हणून नव्हता का पैशाच्या लोभी पडून नाही केलं म्हणजे कोणतं नाही असं, की मग मी असं मला सुचत चाललं आणि मी ते करत चालले. म्हणजे सुचणं तर मला हे लहानपणचं होतं, पण ते कोणी बाहेर काढलं नव्हतं, पण आपल्या मुलांनी हे बाहेर काढलं. आईपासून जर कोणचं काही चांगलं होतं आणि ही जी आईची कला दबून राहीन आणि आईच्या सोबत जाईन म्हणून ही कला आपण बाहेर काढायला पाहिजे, असा दोघा भावामध्ये बोलणं झालं. आणि म्हणजे मग आपलं हे सोशल मीडियावर चौकडं गेलं तर अनेक अनेक ठिकाणाहून सनी मला म्हणजे बहिणाबाई चौधरी म्हणून सनी मला पुरस्कार मिळाला आणि राज्यस्तरीय पु पुरस्कार मला मिळाला आणि आणि असे वेगळे वेगळे बरेच काही आपले पुरस्कार झाले आणि अनेक वेगळ्या वेगळ्या ठिकाणाहून समजा मला बोलिते आणि सगळे म्हणजे मला असे की प्रेम देते की बहीण भावासारखे आईसारखे, मला आई शिव कोणी बोलत नाही आहे. आणि सगळं मला असं खूप काही मायाचं गणगोत झालं. कशामुळं? त्या सोशल मीडियावर आल्या आल्याच्यामुळं मला एवढं गणगोत झालं. ती म्हणजे मला मी आईवडिलाचं जे दुःख होतं ते सुद्धा मी याच्यातून विसरून गेले अशी. आणि म्हणजे मी एक अडाणी महिला असताना, एक शेतकरी महिला असताना म्हणजे मला सगळ्यांना माझ्या गीतावर प्रेम केलं आणि सगळ्यांना मला सोशल मीडियावर सगळ्याच्या यांना मी आले. आणि मी अडाणी असताना मी आज एक सव्वा लाख रुपये कमवू कमवून राहिले. आणि जर सुशिक्षित ना खसायचं नाही अजिबात, ते तर किती कमवू शकन म्हणून सनी याचं सांगू शकत नाही आहे. आणि म्हणजे असं कोणी खसायचं नसतं आणि ज्याची समजा कला दबेल असली त्यांना ही काढायला पाहिजे आहे. आणि त्याला असं समजा मागं खसायचं नाही, कोणी आत्महत्या करायची नाही, कोणी असं खसून जायचं नाही जीवनामध्ये. असे संकटं किती पण येत राहते. आणि मा माझ्या जीवनामध्ये की एवढे संकट आले होते तर ते संकटाला मी अजिबात घाबरले नाही आहे आणि अजिबात त्याला असं समजा मनात घेतलं नाही का आता हे आलं हे कसं काय होणार हे कसं काय. पण आपली मेहनत जर आपण करीत राहिलं आणि आपलं मन जर चांगलं ठेवलं तर भगवंत आपल्याला त्याच्यात निश्चित फळ देतोच. जोश टॉक चॅनलचे मी खूप धन्यवाद मानते आणि मला इथं येण्याची संधी दिली तर मी याच्यावरती पण एक गीत रचना केलेली. जोश टॉक बाई चॅनल असं ग सारा पाथोया भारत देश, जोश टॉक बाई चॅनल असं ग सारा पाथोय भारत देश. जोश टॉकला आले बाई आता ग, जोश टॉकला आले बाई आता, सांगते जीवनाची व्यथा ग, सांगते जीवनाची व्यथा. जोश टॉक बाई चॅनल असं ग सारा पाथोय भारत देश. नवथा विचार डोक्यामंदी ग, नवथा विचार डोक्यामंदी, इथं यायाची मिळाली संधी, इथं यायाची मिळाली संधी. जोश टॉक बाई चॅनल असं ग सारा पाथोय भारत देश. जोश टॉक बाई चॅनल असं ग सारा पाथोय भारत देश. नाही शिक्षण काळी रे ग, नाही शिक्षण काळी रे ग, शिक्षणाविन राहिले माघ, शिक्षणाविन राहिले माघ. जोश टॉक बाई चॅनल असं ग सारा पाथोय भारत देश. बालपणाचा होता मला छंद ग, बालपणाचा होता मला छंद, सदा गाण्यात राह्याचे धुंद ग, सदा गाण्यात राह्याचे धुंद. जोश टॉक बाई चॅनल असं ग सारा पाथोय भारत देश. धन्यवाद. मी सगळ्याचे आभारी मानते.
हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका.